अय्या, सोनू एवढीच आहे, दुधू एवढी. अय्या.
हे बघा इकडे.
पिसळले.
नमस्कार सगळ्यांना, मी माझ्या मुरुडच्या घरात आहे आणि तुम्हाला आता आवाज येत असेल तर घूस जी आहे ती आत घुसलेली आहे आणि ती तीच घूस आहे जी आमच्या घराला आतून पोखरती आहे आणि त्यामुळे सगळे त्याच्यावरती तुटून पडलेले आहेत. तर बघूया आत नक्की घुशीने काय माहोल केला आहे ते. घरात मोठीच्या मोठी घूस घुसली आहे. आता तुम्हाला माहोल दाखवतो.
कशाला मारायची?
नाही मिळाली तर मारा, पण ती बघा शोकेश खाली नाही ना?
ए लवकर ये, लवकर ये.
नाही, शोकेस खालून इकडे आली, खोट खाली आली.
ए रील बनवायची, संकेत, रील बनवायची चालू कर.
अय्या, हा बघ, हा गेलेला संकेत शोधायला.
आज तुझा पाण्यात आवाज धनंजयच्या आवाज आहे.
पॅन्ट काय पण टाकीन मग.
धनंजयच्या आवाज आहे.
काय रे?
तो गेलेला संकेत खाली. बघा शोकेश खाली झाडे फार.
आली ही काय?
तुझ्या घुसलो.
आई
पिसळले.
ए, फोफू करते ती.
हा, रडते.
मग
तू बघ, तू बघ,
चावतात ते.
ए, ती हे करते,
तू तिथे जवळ जाय.
चावतात ते.
मग ती हे करता. थांब थांब.
तिचं मटण
ओ, दादा आली आली. ई बाई, बाई, बाबा.
अरे ते दार उघडलं, दार का बंद आहे?
थांब ना, मारतोय.
अरे पण दार त्याला जाऊ दे तिला बाहेर.
ना, जाऊ दे, कशाला फटकवतो.
पुढेच न्यायला दिसते.
गोडीच्या खाली आली आहे, मी बघितली इथून.
जाऊ दे तिला बाहेर.
बाबा, बाहेर जाऊ दे तिला.
का मारून टाकायची?
ते बिकत तिचं.
हो, बरोबर आहे.
काय नाही, धुवाचं.
आपण दोघं मिळून बघू. घाबरलास? घूश असते ती, घूश, उंदराची मोठी बहीण.
यात नाही ना? नाही, थांब. आता इथे. ए, आई, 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 आली, आली, आली.
ए बघ, म्हैस बघ, एवढी म्हैस आहे.
हा, ही बघा.
ए बाबू एवढीच आहे.
डब्यात
ए बॅगीवर गेली.
आई शपथ, ती वर चढली, वर चढली.
ए बॅगीवर गेली, वर गेली.
बाबू
अय्या, सोनू एवढीच आहे, दुधू एवढी. अय्या अय्या, खूप मोठी आहे.
घाबरली आहे. आली पप्पा, खाली आहे.
बाबू घाबरला.
खरंच केवढं मोठं आहे ते.
नाही, ती जाईल बाहेरच.
बापरे.
बाबूची हवा गेली.
पप्पा, ती बघा इथून दिसते. ही बघ, आली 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 आली.
थांब थांब, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
ए, गेली कपाटात, गेली कपाटात, गेली, ह्याच्यात गेली.
आ शोकेस मध्ये गेली.
बाबू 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 बाबू.
कपाटात.
बाबू कावरा बावरा.
मार चालेल.
मार खाली. जे काठी.
अगं, तू भाजी घालून का बसलीस आई?
आई आई, तुझ्या अंगावरती येईल हा.
काय मला सवय आहे घुस मारायची.
उडी मारू, उडी मारली तर माझ्या
पप्पा.
ए उठो रे, नको नको, थांब थांब थांब. अरे काय संतोष, तू काय मधीच बसून राहिला? उठ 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 संतोष, आता मस्त फटका टाकायला मिळाला असता काय?
यार. अशा प्रकारे काकीची इकडे धावपळ होत आहे. धावण्याची धावपळ चालू आहे. चल चल चल, बाहेर निघ लवकर.
कबड्डी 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 का?
आले आले आले. आता जाईल बाहेर, जाईल बाहेर जाईल.
अरे, कुठं आहे?
पप्पा, ओ पप्पा,
हा?
खाली लावला दरवाजा लावला परत.
जाऊ दे तिला.
का परत येईल.
वरती वरती कपाटात, वरती कपाटात, कपाटात.
वर गेली, वर गेली कपाटात.
उमा,
ही बघ, ही बघा.
पप्पा, जाऊ दे बाहेर तिला, नको ती घाण घरात.
दरवाजा उघड, जाऊ दे.
नको ना मारू एवढी मोठी कशाला जोर लावायचा?
नको मारू नका, मारू नका, मारू
अरे काय मारू नका.
जाऊ दे, बाहेर जाऊन मार.
मारू नका, जाईल काका, काका जाईल ते.
ये ये ये.
नको नको, ये.
अरे काय तुम्ही पण रे.
मारू नका, बळीच्या आदल्या दिवशी नको.
ये. हा.
लास्ट टाइम पण तेच
अरे ती परत
चांगली नवीन.
झालेलं, लास्ट टाइम पण तेच झालेलं.
परत त्रास देईल, भोकं पाडेल, घर पोखरेल.
मारता आली तर मारा, पण ती बघा जोर लावायला लागेल का.
बाबूनी जागा घेतली.
ए, वरच्या खणात गेली, वरच्या खणात, वरच्या खणात गेली.
फोफावते नुसती.
पण ह्याच्यात चांगली रील बनली पाहिजे हं.
मला दम लागला.
बाबा घुसू आहे.
केवढी मोठी आहे, केवढी आहे.
बापू.
धनंजय, तू आणला तेव्हा एवढा होतास.
म्हैस, ही बघ म्हैस, ही बघ, ही बघ, ही बघ.
आले आले, आता जाईल बाहेर.
घरात जोड, घरात जोड, आडवा आडवा आडवा, तोंडावर तोंडावर.
अरे जाईल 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 जाईल. जा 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 ग बाय, जा ग बाय.
हा हा, मारा,
नको नको नको.
हे तिचा आवाज बघ किती मोठा येतोय.
शाबास शाबास.
हो, ती
हो, ती इथे जाण्यासाठी दमली.
ए पारे घ्यायची हो.
तिला दम खूप असता, डेंजर दम असतो.
ए ही खायची घूस, मटन मटन कर मटन. आता गेली रे.
ती घुस नाही, ती उंदीर आहे.
हा नको, जाऊ दे त्या.
जाऊ दे, जाऊ दे. घूस आहे.
थांब, पप्पा आले जाते येतील.
ए अशी का ओरडते ती?
मग ती ओरडते, दमली ती.
ती ही डेरा आहे.
तिकडनं बाहेर जाऊ दे का तिला?
ए, तुला काय वाटतंय?
डेरा.
नको, जाऊ दे, जाऊ नको, दादाला सांग मारू
आई.
आई तिकडनं ए पण ती परत येणार, आपल्यालाच वाट लागेल ती.
नको. काका मारू नका, काका जाऊ दे. असू दे, जाऊ दे.
बिळ काढत नाही बाय, भरताना भारी होती ती बिळ.
जाऊ
मारता आली तर मारा, नाही तर मग गेली सुटून तर काय कळले नको करू.
अरे
ती आले आले आले.
नाही मोठी मोठी बिळं काढता ग. येऊ दे, मारा पटका, शाबास. निघालाय हो जाम. आई, आई.
धन्या, धन्या कर काहीतरी.
तो काय करतोय तरी बघते तरी बघ.
अरे घाबरला तो, गेला वरती.
पहिले अगदी डेअरिंग करून घ्या जवळ.
त्यांनी बघ, घाबरली घाबरली ही म्हैस.
आले आले ये ये.
जा, धावा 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 धावा.
पप्पा सावकाश.
गेली घुस होती.
काय आहे बाप्पा, गेली बाप्पा हातातून.
गेली गेली.
गेली काय घालवले तुम्ही बेकार. काय मारू नका.
काही बघा इकडे, काही बघा इकडे.
तिथे जाणार.
हा, त्यांनी बघितली ना तिथे तर.
धनंजयनी काय केलं पण त्याला जेव्हा कळलं की तिकडे आत घुस आहे तेव्हा?
ए माझा चाप मिळाला,
धावत आला तो.
आ काय झालं?
चाप मिळाला.
चाप मिळाला.
घुस शोधायचं ना आता चाप चाप मिळाला. आत्ता जो तुम्ही व्हिडिओ पाहिलात त्यात बऱ्याच जणांना असं वाटलं असेल की घुशीला कशाला मारण्याचा प्रयत्न करताय, ती घूस सुटली ते बरं झालं किंवा घुशीला मारायचं नसतं. मलाही वाटतंय, माझ्या घरातल्यांना सगळ्यांना वाटत होतं की घुशीला मारू नये, पण त्या एका घुशीने घराची जी हालत करून ठेवली होती आमच्या, ती तुम्ही बघितली असती तर कदाचित 1800 सालातलं घर आहे आणि त्या घराचे पूर्ण जी खालची जमीन आहे ती पूर्ण तिने पोखरली आहे आणि आता जवळजवळ आम्हाला 12,000ची जमीन करायला लागणार आहे तिथे. विचार करा. तर ह्याचा पण अर्थ असा नाही होत की बाबा तिला पकडावं की तिला मारून द्यावं वगैरे, असं आम्हाला काहीच म्हणायचं नाही. आम्हाला तिला अजिबात हार्म करायचं नाहीये. इव्हन आमच्या घरात फक्त पप्पांचं मत असं होतं की तिला मारावं, कारण ती जुनी माणसं आहेत आणि त्यांना माहिती आहे की कुठे क्रूर व्हावं, कुठे क्रूर नाही व्हावं. आम्हाला सगळ्यांना वाटत होतं तिला सोडावं, पण घुशीला जर त्या आम्ही मारलं नसतं किंवा मारायचा प्रयत्न केला नसता तर तिला ती भीती बसली नसती आणि ती परत तिथे येण्याचा प्रयत्न, किमान आता जे घडलंय त्यामुळे ती ॲटलिस्ट तिथे प्रयत्न करणार नाही परत त्या घरात यायचा. सो सांगायचा मुद्दा हाच आहे की तुम्ही कुणीही प्लीज वाईट वाटून घेऊ नका की प्राण्याला मारलं वगैरे वगैरे वगैरे. तिने खरंच आमच्या घराची खूप वाईट हालत केलेली होती, पण डोंट वरी, ती मेलेली नाही आहे. सो टेन्शन नका घेऊ कसलंच. ती घूस वाचलेली आहे आणि तिच्या तिच्या मार्गाला ती गेलेली आहे. आता I hope ती परत येणार नाही. इव्हन आम्ही प्राण्यावरती खूप दया करतो, पण घराला तिने पूर्णच पोखरलं होतं. सो पप्पांची बाजू एक तुम्ही समजून घ्या आणि एवढंच फक्त म्हणायचं आहे. बाकी कुणीच कुठेच चुकत नाही, सगळे आपापल्या जागी बरोबर असतात. बट don't वरी, घूस वाचलेली आहे, तिला काहीही झालेलं नाही आहे. ओके, सो सांगायचा मुद्दा हाच होता आणि बाकी काही नाही. बाकी असंच हा व्लॉग तर व्लॉगसारखा पण नाही आहे, पण मला असंच इथे अपलोड करावा असा वाटला. ज्या गमती जमती घडतात, एखादा प्राणी जेव्हा घरात असा अचानक घुसतो आणि आपण त्याला पकडू शकत नाही किंवा पकडताना जी काही मजा मस्ती घडते ती मला दाखवायची होती. आणि आमच्या घरातले सगळे एकदम कॉमेडी आहेत, ते वेगवेगळे जोक करत राहतात. परत आपला धनंजय तो खूप छान असा घाबरला होता त्या घुशीला बघून, तर तेही खूप छान वाटलं. सो या गमती जमती तुम्ही बघाव्यात आमच्यासोबतच. आणि आमच्या घरात म्हणजे मुरुडला तरी ह्या अशा गमती जमती घडतात, कारण का साप वगैरे तर आमच्या घरात येतच असतात, कारण का 1800 सालातलं घर आहे ते आणि त्याला नवीन पाडून नवीन घर करणं वगैरे आम्हाला पटत नाही, कारण ते खूप पिढीजात घर आहे, आम्ही त्याला मेंटेन करत ठेवतो. त्यामुळे आम्ही आमच्या घरात हे असे प्राणी येतच असतात. फक्त हा एक छोटीशी झलक होती त्याची. बट सांगायचा मुद्दा, मला हा एंडला व्हिडिओ कारमध्ये बसून ह्यासाठीच करावासा वाटला की आता मी ट्रॅव्हलमध्ये आहे, पण करावासा वाटला की कुणाला वाईट वाटू नये. घूस मेलेली नाही आहे, ती जिवंत आहे, ती तिच्या मार्गी पळून गेलेली आहे आणि ती काही आता त्या घरात परत येणार नाही आहे. सो don't वरी. आणि आम्ही सुद्धा प्राण्यांवरती प्रेम करतो, त्यामुळे नका काळजी करू कसलीच. धन्यवाद. सबस्क्राईब करा.